nashik जिल्ह्यात चांदवड देवळा मतदारसंघ राजकीयदृष्ट्या अत्यंत महत्वाचा मानला जातो. महाविकास आघाडी व महायुती आपलाच आमदार निवडून आणण्यासाठी तयारीला लागलेत. मागील 40 वर्षाच्या राजकीय वाटचालीवर प्रकाश झोत टाकल्यास या मतदारसंघात जवळपास 25 वर्षापासून भारतीय जनता पक्षाचे वर्चस्व आहे. त्यात भाजपचे माजी आमदार जयचंद कासलीवाल यांनी मतदारसंघाचे सलग 15 वर्ष नेतृत्व केलंय. तर या मतदारसंघात 2 वेळा राष्ट्रवादी आणि एकदा अपक्ष उमेदवार निवडून आलेला आहे. सध्या भाजपाचे डॉक्टर rahul aher हे हॅट्रिक साधण्यासाठी यंदा ताकदपणाला लावणार हे निश्चित आहे. तर त्यांची हॅट्रिक रोखण्यासाठी shirish kotwal यांनीही मतदारसंघात गेल्या 5 वर्षापासून आपला जनसंपर्क वाढवलाय. लोकसभेचा निकाल पाहिला तर महायुतीच्या hemant godseंचा पराभव झालाय. त्यामुळे यंदा महाविकास आघाडीला विधानसभेत फायदा मिळू शकतो अशी एकंदरीत मतदारसंघाची परिस्थिती आहे. काँग्रेसकडून इच्छुक असलेले shirish kotwal यंदा चांदवडचे मैदान मारतील का हेच आपण सविस्तर पाहणार आहोत. हॅलो, मी सेजल आणि तुम्ही पाहताय hello maharashtra प्रस्तुत वारा आमदारकीचं. चांदवड आणि देवळा हे 2 तालुके मिळून या मतदारसंघाची रचना झालेली आहे. चांदवड तालुक्यात सुमारे 2 तर देवळ्यात 1 लाख असे एकूण 3 लाख मतदारांची संख्या आहे. यामुळे चांदवड मोठा भाऊ तर देवळा लहान भाऊ मानला जातो. 2014च्या निवडणुकीत देवळा तालुक्यातून डॉक्टर rahul aher तर चांदवड तालुक्यातून शिरीषकुमार कोतवाल, डॉक्टर आत्माराम कुंभारडे, नितीन आहेर, uttambaba bhalerao हे 4 मातब्बर उमेदवार रिंगणात होते. यामुळे चांदवड तालुक्यातील मतांचे विभाजन होऊन देवळा तालुक्यातून डॉक्टर राहुल आहेरांनी मताधिक्य घेत विजयश्री खेचून आणली. पुढे 2019 साली देखील डॉक्टर rahul aher व माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांच्यात सरळ लढत होऊन डॉक्टर आहेरांनी बाजी मारली होती. चांदवड देवळा मतदारसंघात डॉक्टर आहेर यांनी गेल्या 10 वर्षात दांडगा जनसंपर्क वाढवलाय. त्यातून अनेक माणसेही जोडली आहेत. स्थानिक राजकीय मतभेद बाजूला सारून त्यांनी गावाचा विकास कसा होईल याकडे लक्ष दिल्याची भावना जनतेमध्ये. शांत, संयमी व मनमिळाऊ स्वभावामुळे डॉक्टर आहेर यांनी सर्वसामान्यात आपली वेगळी ओळख निर्माण केली आहे. गेल्या 2 पंचवार्षिक निवडणुकीत डॉक्टर आहेरांना निवडून देण्यास भाजपाचे माजी जिल्हाध्यक्ष व नाफेडचे संचालक केदार आहेर यांचा मोठा वाटा आहे. स्वर्गीय दौलतराव आहेरांना दिलेल्या शब्दामुळे आमदारकीचे स्वप्न बाजूला ठेवून डॉक्टर राहुल आहेरांना निवडून दिले. आता राहुल आहेर यांनी मोठेपणा दाखवून होऊ घातलेल्या निवडणुकीत केदार आहेरांच्या पाठीशी उभे राहून त्यांना आमदार बनवावे अशी मागणी कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांकडून पक्षश्रेष्ठींकडे करण्यात आली आहे. आमदारकीची डोहाळे लागलेल्या केदार आहेरांनी चांदवड व देवळा तालुक्यात आपले संघटन मजबूत करण्यास सुरुवात केली आहे. काहीही झालं तरी आता माघार घेणार नाही असा निश्चय त्यांनी केलाय. यामुळे या दोन्ही भावातून नेमकं कोण निवडणुकीत सामोरं जातं याकडे विरोधकांसह मतदारांचेही लक्ष आहे. महाविकास आघाडीकडून माजी आमदार शिरीषकुमार कोतवाल यांना उमेदवारी मिळेल अशी शक्यता आहे. मात्र त्यांना काँग्रेस पक्षाचे तालुकाध्यक्ष तथा बाजार समितीचे सभापती संजय जाधव, जिल्हा काँग्रेस शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष संपतराव वक्ते यांनी आव्हान दिले. यामुळे कोतवाल यांना पक्षातूनच विरोध होताना दिसत आहे.
दुसरीकडे राष्ट्रवादी sharad pawar गटाकडून डॉक्टर सयाजीराव गायकवाड व शिवसेना उबाठा गटाकडून जिल्हा प्रमुख नितीन आहेर इच्छुक आहेत. नितीन आहेरांनी मतदारसंघात शेतकरी संघर्ष संवाद यात्रा काढली असून त्यांनाही शेतकऱ्यांचा प्रतिसाद मिळत आहे. महाविकास आघाडीकडून इच्छुकांची भावगर्दी बघता पक्षश्रेष्ठींची नेमकी कोणाच्या झोळीत उमेदवारी टाकतात हे बघणं देखील महत्वाचं ठरणार आहे. बच्चू भाऊंच्या प्रहारचे जिल्हा प्रमुख ganesh nimbalkar हे पण निवडणुकीची तयारी करत आहेत. स्वच्छ प्रतिमा, साधा सरळ स्वभाव, शेतकरी सर्वसामान्यांसाठी झटणारा व अभ्यासू अशी ओळख असलेले निंबाळकर यांनी लोकसभा निवडणुकीत कांदा निर्यात बंदी विरोधात केंद्र सरकार विरोधात रान उठवले होते. याच दरम्यान त्यांनी तत्कालीन मंत्री डॉक्टर भारती पवार यांना निंबाळकर यांनी कांदा प्रश्नावर अनेक वेळेस अडचणीत आणले होते. मध्यंतरी कांद्याच्या दरवाढीवरून तत्कालीन केंद्रीय मंत्री भारती पवार यांना ganesh nimbalkar यांनी घेराव घातला होता. हे घेराव आंदोलन मात्र जिल्ह्यात चांगलंच गाजलं होतं. पुढे या आंदोलनाचा परिणाम डॉक्टर भारती पवार यांना निवडणुकीत भोगावा लागला होता. त्यानंतर निंबाळकर यांनी आपल्या पक्षात यावे यासाठी sharad pawar, supriya sule, uddhav thackeray यांनी ganesh nimbalkar यांच्याशी चर्चा केल्याच्या बातम्या वर्तमानपत्रात आल्या होत्या. मात्र गणेश निंबाळकरांनी आपली पक्षनिष्ठा कायम बच्चूभाऊंसोबतच ठेवली आहे. त्याचबरोबर माजी आमदार भालेराव यांची भूमिका महत्वाची आहे. येत्या निवडणुकीत माजी आमदार uttambaba bhalerao निवडणुकीत सामोरं जाणार नसतील तरी त्यांची भूमिका महत्वाची ठरणार आहे. भालेराव यांचे तालुक्यात मोठे समर्थक आहेत, त्यामुळे भालेराव ज्या उमेदवारासोबत जातील त्या उमेदवाराला पुढील मार्ग सोपा होतो. हे 2019च्या निवडणूक आकडेवरून स्पष्ट होते. विधानसभेची निवडणूक पाहिली तर यंदा मात्र भाजपाला चांगलीच मेहनत घ्यावी लागणार आहे. लोकसभेत डॉक्टर भारती पवार यांना देवळा तालुक्यातून लीड मिळालं असलं तरी चांदवड तालुक्याने मात्र भाजपाला मतदान केलं नाही. कांद्याचे दर पडल्यामुळे मतदारसंघात भाजपविषयी प्रचंड नाराजी पाहायला मिळाली. तसेच मतदारसंघात राहिलेले अपूर्ण सिंचन प्रकल्प यावर सुद्धा जनता नाराज आहे. कारण चांदवड मतदारसंघातील अर्धा भाग दुष्काळी असल्याने मतदारसंघात पाण्याची आवश्यकता मोठ्या प्रमाणात भासते. मतदारसंघातील पुणेगाव कालवा, चनकापूर वाढीव कालवा, गिरणा उजवा कालवा, ओझरखेड कालवा, याचबरोबर सर्वात महत्त्वाचं म्हणजे पुणेगाव कालव्याच्या गळतीमुळे लावा क्षेत्रातील शेवटच्या टोकापर्यंत पाणी पोहोचत नाही. या भागातील जनता आजही या पाण्याची वाट पाहते. यामुळे चांदवड मतदारसंघात पाण्याचा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. दुसरीकडे मतदारसंघात प्रांतवाद सुद्धा मोठ्या प्रमाणात चालतो. त्यात विधानसभेला उमेदवार चांदवडचा की देवळाचा असा प्रांतवाद पुन्हा रंगण्याची चिन्ह यावेळी आहेत. या प्रांतवादातूनच आजवर चांदवडचा आमदार ठरत असतो. बाकी तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. अशाच नवनवीन आणि राजकीय व्हिडिओसाठी hello maharashtra या आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.